पानभोसी येथील प्रादेशिक वन विभागातील वनरक्षक घोडके यांच्या आईचा श्रीमती ललिताबाई घोडके यांचा मातृस्पर्श आई गौरवाने सन्मान. उस्माननगर येथील बोलाही प्रतिष्ठानच्या अध्यक्षा सोनलिनीबाई विश्वासराव लोखंडे यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी 2 फेब्रुवारी रोजी दिला जाणारा मातृस्पर्श आई गौरव पुरस्कार यावर्षी पानभोसी, तालुका लोहा येथील आदर्श कुटुंब असणारे व प्रादेशिक वन विभागातील वनरक्षक श्री घोडके यांच्या मातोश्री श्रीमती ललिताबाई बाबूराव घोडके यांचा यथोचित मराठमोळी आहेर भेट देऊन सत्कार व सन्मान करून गौरविण्यात आले. रविवार दिनांक 2 फेब्रुवारी रोजी दुपारी 2 वाजता पानभोसी येथील सिद्धेश्वर महादेव मंदिर, निसर्गगड येथे बोलाही प्रतिष्ठानचे अध्यक्ष सुनलिनीबाई विश्वासराव लोखंडे व आदर्श शिक्षक विश्वासराव विठ्ठलराव लोखंडे यांच्या हस्ते गौरव करण्यात आला. श्रीमती ललिताबाई घोडके यांच्या मेहनतीचे व धाडसी नेतृत्वाची दखल उस्माननगर येथील बोलाही प्रतिष्ठानचे सचिव गणेश लोखंडे यांनी घेतले आणि आपल्या आईच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण दुसऱ्या आईचा सन्मान व कार्याचा गौरव म्हणून पानभोसी, तालुका लोहा येथील श्रीमती ललिताबाई घोडके यांच्या परिवारात यथोचित सन्मानित करण्यात आले. यावेळी प्रतिष्ठानच्या अध्यक्षा सोनलिनीताई लोखंडे, विश्वासराव लोखंडे, पोखरभोसी येथील सरपंच सो राजेश्रीताई मनोहरराव भोसीकर, राष्ट्रवादीचे मनोहरराव भोसीकर, उपसरपंच शिवकुमार हरिराव भोसीकर, माजी सैनिक लक्ष्मण रामचंद्र विश्वासराव, माजी उपसरपंच नारायणराव डोम, बाबाराव विश्वासराव भोसीकर, संग्राम नरंगले, सचिव तथा पत्रकार संघाचे अध्यक्ष गणेश लोखंडे, लक्ष्मण कांबळे, लक्ष्मण भिसे, सोमीरा बोधनकर यांनी आईवरील कविता स्वरात वाचन करून उपस्थित समुदायाची मने जिंकली. यावेळी सुशशिकलाबाई येवतीकर, सो पार्वतीबाई पाठक, श्रीमती मंगलबाई देशमुख, देवीदासराव येवतीकर, अशोक पाटील, कैलास घोडके, एकनाथराव घोडके, बळवंतराव भोसीकर, शंकरराव घोडके, शिवकुमार घोडके, सुरेखाताई डोम यांच्यासह सोहळ्यास निसर्गप्रेमीसह मित्रमंडळी, समस्त गावकरी यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रतिष्ठानचे सचिव गणेश लोखंडे यांनी केले, तर आभार प्रदर्शन शिवसाम घोडके यांनी मानले. MH26 Nanded न्यूजसाठी संपादक लक्ष्मण भिसे, नांदेड.
सहकार्य एकसारखंच आहे. कोणाला म्हणजे लहान समजण्याचा आणि मोठा समजण्याचा हा विषय नाही. तुमच्या ह्या कार्याचंच कौतुक आणि तुमच्या सर्वांचा सन्मान हा आम्ही या आईच्या रूपामध्ये करतो. आणि हे जे या ठिकाणी आज जवळपास 2-3 वर्षापासून हे काम चालू आहे. 4000च्या वर झाडं आहेत. कारण किती कठीण प्रसंग आहे हा की इथं म्हणजे काय काय असेल त्या काळामध्ये काहीच नव्हतं. फक्त एक ते चिंचेचं झाड होतं आणि या चिंचेच्या झाडाच्या शिवाय इथं काहीच नव्हतं. आणि आज ज्यावेळेस आम्ही हे पाहिलं आणि हे गेल्या मागील वर्षभरापासून आम्ही पाहतो. पत्रकार संघाचा आमचा मागं कार्यक्रम झाला होता, त्यावेळेस घोडके साहेब आले होते आमच्याकडं, मोठमोठाले झाडाची रोपं घेऊन आले होते. सगळ्यांना आम्हाला त्यांनी ते झाडाचे रोपं प्रेझेंट केले.
त्यावेळेसपासून डोक्यामध्ये एक विचार होता की बाबा ठीक आहे, आपण ज्यावेळेस बाकीच्या भागातल्या लोकांचा विचार करतो, म्हणजे पश्चिम महाराष्ट्र असेल किंवा इकडं तिकडं एरिया असेल, तिकडे लोक एवढे कसे काय प्रोग्रेसिव्ह, एवढे कसे काय हे, आपल्या इकडं ऑलरेडी सगळ्या गोष्टी आहेत, फक्त करणारे समोर येऊन करणारे लोकांची संख्या थोडीशी कमी आहे आणि जे कोणी समोर येऊन काम करतात त्यांच्या कार्याचं कौतुक व्हायलाच पाहिजे. आणि 400 म्हणजे जवळपास 400 जाती तर वेगवेगळ्या आपण पद्धतीच्या आहेत. औषधी वनस्पती आहे, परत फुलांची झाडं आहेत, वेगवेगळे आणखी जिथून कुठं जातील तिथून ते नवीन नवीन रोपं आणतात आणि हा परिसर पूर्ण हिरवागार करतात. बाहेरगावच्या शैक्षणिक सहलीसुद्धा इथे येतात, पाहायला येतात. इथं अभ्यासिका केली, ग्रामपंचायतनं सहकार्य करून या ठिकाणी शौचालयाची उभारणी केली, हा रस्ता करायले किंवा ह्या सगळ्या गोष्टी. आपल्या गावाचं मार्केटिंग आणि ते बी अशा चांगल्या विधायक उपक्रमातून होणं ही खूप चांगली गोष्ट आहे. या तुमचं पानभोसी गाव म्हणजे परिसरामध्ये वेगळी ओळख, वेगळी छाप असलेली लोक. आज आता या ठिकाणी आपण पाहतो घोडके साहेबांनी किंवा ह्या सर्व तुमच्या निसर्ग टीमनं जे काय पुढाकार घेऊन या ठिकाणी काम करायचा प्रयत्न केला, तर त्यांनी मला सांगितलं बोलता बोलता, म्हणजे सगळेच जण या ठिकाणी वाढदिवसाचे निमित्त येतं गावामध्ये केक कापणं बंद झालं, ठीक आहे ना, केक कापणंच बंद झालं. तर केकच्या ऐवजी प्रत्येकानं आपलं आपलं झाड लावायचं आणि झाड जगलं तरच सगळ्या गोष्टी म्हणजे या पुढल्या काळामध्ये, कारण ऑक्सिजन आपण पाहिलं कोरोनाच्या काळामध्ये ऑक्सिजनचा काय रेट होता आणि हे नॅचरली जे ऑक्सिजन आहे हे किती आवश्यक आहे, या सगळ्या गोष्टीचा विचार करता हे जे तुम्ही सर्वजण मिळून काम करताय त्याचा आम्ही सगळेजण मनापासून कौतुक करतो, तुमचं अभिनंदन करतो. तुमचं कार्य थांबूच नाही, इथून पुढं अधिक वेगवान पद्धतीने व्हावं. या ठिकाणचं एक वेगळी छाप, वेगळी ओळख, गावाची नवीन ओळख. आज आता आपल्या प्रत्येक गावाची वेगवेगळी ओळख असते, त्याच्यातून ह्या म्हणजे तुमच्या इथली ही जी काही चांगली ओळख आहे, हे जे काही समोर चालत आहे ह्याचं आम्हाला मनापासून खूप कौतुक वाटतं, खूप चांगलं वाटतं. तुमच्या सगळ्या टीमला मनापासून शुभेच्छा. आणि आज आमचा जो काही संकल्प आहे की माय माऊलीचा आम्ही सन्मान करावा, गौरव करावा, तर मी
आपलंही सार्थक, लेकरांचंही आणि सर्व जेवढं काही तळमळीनं करता येईल तेवढं ज्या करतील त्यांचा आज सत्कार ठेवलेला आहे. तर ही जी कविता केलेली आहे, आपली आई आपल्या अस्तित्वाचा अविभाज्य भाग, स्पंदन, सृजन, आर्त हुंकार शब्द, आपली आई. हृदयाच्या कोंदणातील प्रत्येक कप्प्यात उमटत असलेला नित्य स्वर, ती आपली आई.
आणि परप्रकाशाकडून स्वप्रकाशाकडे निर्धोकपणे चालणारी तेजस्वी पाऊलवाट अशी ही आपली आई. आणि सर्वस्वच अर्पावे जिला, जिवंत मूर्त मूर्तिमंत साक्षात देवता ही आपली आई. अशी ही आईची कविता केलेली आहे. तरी पण आई तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही, आई तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही. अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही, अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही. या उक्तीप्रमाणे कितीही जरी आपण आईचे उपकार फेडण्याचा प्रयत्न केला तरी पण ते उपकार फिटणारे नसतात. ती म्हणजे कोण? आपली आई. प्रत्येकालाच ही आपली आई हृदयाला धरणारी असते. हृदयाला ज्या लेकराला ज्या वेदना होत्या त्या दुसऱ्या कोणालाच होणार नाहीत, फक्त त्या होत असतील तर आपल्या आईला. कुणाला कळणार सुद्धा नाहीत त्या वेदना, फक्त आपल्या आईला होत असतात. तर ही अशी ही आपली आई आहे. प्रत्येकाची ही आई प्रत्येकाच्या शेवटाला जावो ही भगवंत परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करते. आणि हा जो आपण वृक्ष लागवडीचा जो उपक्रम केलेला आहे भाऊ, फार छान उपक्रम आहे बरं. आम्हाला सुद्धा प्रत्येक वर्षी वृक्ष लावा, एक वृक्ष लावा हे असं आहेच. आणि याला वृक्ष लावणं फार गरजेचं आहे. तुकाराम महाराजांनी सुद्धा म्हणलेलं आहे, वृक्षवल्ले आम्हा सोयरे वनचरे. त्यांनी सुद्धा म्हणलेलं आहे वृक्षवल्ली ही आमची सोयरे आहेत. बाकीचे जरी कोणते सोयरे असतील नसतील पण ही वृक्षवल्ली ही तुकाराम महाराजांची सुद्धा सोयरे आहेत. आणि प्रत्येकाला वाटतं हे आपण काम हाती धरलं हे शेवटपर्यंत जातं की नाही, होते की नाही, काय आपण करू शकतो, रोज कुठे एक झाड लावायला त्या माळापर्यंत चढावं. पण हे सर्व काही शक्ती देणारा भगवंत आहे, मोठा आहे. त्यांनी आपल्याला शक्ती द्यावी हेच आपल्याला मागायचं आहे. नन्ही चिट्टी जब दाना लेकर चढ़ती है, चढ़ते बार सौ बार फिसलती है, मन का विश्वास रगों में सायस भरता है, चढ़कर गिरना गिरकर चढ़ना न आखिरता है, आखिर उसकी मेहनत बेकार नहीं होती, आखिर उसकी मेहनत बेकार नहीं होती, कोशिश करने वालों की हार नहीं होती, कोशिश करने वालों की हार नहीं होती. भगवंतानं चांगलं कार्य करण्याला असंच प्रोत्साहन प्रत्येकालाही द्यावं की त्याच्यामधून कोणतं तरी कार्य घडावं, सत्कार्य घडावं. आणि हे वृक्ष काय बिचारे दिवसभर उन्हातच बसतात, शेवट त्याने आपल्याला सावली देतात, पाण्याची व्यवस्था आहे, तर ह्याच्यामुळे आपल्याला पाणी ते सगळं मिळतं. आणि असेच उपक्रम तुमच्याच गावात नाही, प्रत्येकाच्याही गावागावामध्ये ही प्रेरणा जावी आणि द्यावी ही तर माझ्याकडून तुम्हाला विनंती आहे. आता हे सांगायचं काय काम नाही, आम्ही जाऊन सांगतो. हे प्रत्येक ठिकाणी त्यांनी हे रोप लावलेलं आहे आणि एका एका रोपाचं वृक्ष मोठे मोठे झालेले आहेत असं हे सांगून आम्ही सुद्धा हा उपक्रम करण्याचा प्रयत्न करू.
निसर्ग सेवा गट हे नंतर स्थापना झाला, पण सगळं सांगायचं म्हणजे जर झालं, जी आई जी आमची मामी हे आहे, त्यांना जे पुत्र जे शिवसामजी बाबुराव घोडके यांच्यासारखा पुत्र दिला. आणि आमची इच्छा होती, आम्ही या इथं लहानपणी पाणी घेऊन यायचो ह्याच्यामध्ये सोमवार श्रावण महिन्यामध्ये, आणि इथं फक्त हे चिचं झाड, ह्यानं जसं सांगितलं चिचचं झाड आणि जुनं मंदिर होतं, ह्याच्यात मंदिर निर्मिती झाली. त्यावेळेस वाटायचं की बघाच सगळं, पण आमची इच्छा होती की बा काहीतरी करावं, झाडं लावावं, पण आम्हाला ते काही जमलं नाही. पण आमचे शिवसामजी आले, त्यांना कुठेतरी तिकडे चंद्रपूर इकडे तिकडे ड्युटी केली आणि ड्युटी करता असताना प्रत्येकजण छंद असतं प्रत्येकाला, कोणाला व्यसन असतं, कोणाला काही, त्यांना एकच व्यसन आहे की झाड लावणे आणि झाड वाढवणे. आणि त्याच्यामुळं आमच्या परिसरातलं जे काही एवढं जे आता तुम्ही पाहता ते सगळे झाड लावलेले आहेत आणि झाडाची सावली भेटत आहे, त्याच्याकडून फळं भेटतील, उद्या सगळं काही भेटणार आहे. आणि त्याच्यात आमच्या गावातले जे काही असो, राजकीय असतील किंवा सामाजिक असतील, जे काही आमची मित्रमंडळी आहेत, जे काही लहान थोर आहेत, त्यांना प्रत्येकाच्या वाढदिवसानिमित्त प्रत्येकानं सविच्छेनं झाडं लावलेली आहेत. आता हे प्रत्येक जणांना जे आहेत, आमचे सरपंच आहेत किंवा गावातले प्रत्येक व्यक्ती, आता ते प्रत्येकाचं नाव घेत नाही, त्यांना कोणीतरी काही समजा हे इथं काय लहान लेकराचं खेळायचं केलं, काही जणांना पुस्तकं वगैरे देऊन त्याच्यात अभ्याससुद्धा आम्ही करण्यासाठी लेकरासाठी प्रोत्साहन भेटावून ते सुद्धा तिथं बरेच जणांना साहित्य दिलं, पुस्तकं दिले, कार्य चालू आहे. आणि आम्हाला हे जे तुम्ही जे आता सन्मान करतात, या मुलानं काय इथं जे प्रेरणा देऊन केलेलं आहे त्याच्याबद्दल जे तुम्ही त्यांचा आज आईचा सत्कार करता, खूप काही हे आम्हाला हे झालेलं आहे, त्याचा काही आम्हाला मला जास्ती काय बोलता येत नाही. दोन शब्द बोलून मी माझं हे संपवतो.
आज आमच्या जे बहिणी आहेत, मोठी बहीण आहे, त्यांना तुम्ही जे सत्कार केलात त्यांचं तर म्हणावं तेवढं कौतुक आहे. त्यापेक्षा तुमचं जे निसर्ग गट आहे, कोणतंही काम सहकार्याशिवाय होत नाही, एका माणसाने काही होत नाही. आणि ज्यावेळेस आईवडिलाची ओळख आपल्या मुलाकडून होते त्यावेळेस आई असो या वडील असो त्याची छाती अजून चौडी होते. कारण कोणी जात असलं तर म्हणते हे कोणाची आई आहे, शिवसाम घोडके जे वनरक्षक आहे ते पानभोशीमध्ये, आज पानभोशीमध्येच नाही महाराष्ट्रामध्ये नाव गाजत आहे. मुख्यमंत्र्यांच्या हाताने यांना 2 गोल्ड मेडल भेटलेले आहेत आणि आंतरराष्ट्रीय दर्जाचे त्यांना पारितोषिक भेटलेले आहेत. आम्ही न्यूजपेपरमध्ये जास्त वाचलेलं आहे, असं तर आम्हाला काही जास्त कळत नाही. आज पेपरमध्ये काही आलेलं आहे आणि व्हॉट्सॲपला आल्यामुळं आम्ही प्रोग्रामला आलो. तसं काही इंडिव्हिज्युअली कोणी सांगितलेलं नाही. मी एक अशा भावनेनं आलो आहे की एक माझी बहीण या नात्यानं नाही, आपल्यामधून कोणतरी चांगलं कार्य कराले त्याला प्रोत्साहन द्यावं. आपण प्रोत्साहन गावकरी देत आहेत आणि ही संकल्पना सर्व गावकऱ्यांनी घ्यावी. मी माझ्या एका बंधूंना म्हणलं होतं, शेताच्या बांधावर झाडं लावूया. अहो, वानेर जास्त येतात म्हणे, कशाचं तू झाडाचं काढला म्हणे आता. हा, मी म्हणलं झाडं आत्ता जे छोट्या हाईटचे पण झाडं मिळालेत आपल्याकडं, फुलाचे फळाचे झाडं लावा, जेणेकरून आपल्याला जे हवा ऑक्सिजन, जेव्हा कोरोनामध्ये कळालं लोकांना किती मेले, त्यावेळेला सर्व म्हणू लागले झाडं लावा झाडं लावा, आता विसरले. झाडं लावायलाच पाहिजे. मी एक सैनिक आहे, शेकडो झाडं वर्षाला लावतो आम्ही. कधी बी पहा तुम्ही आर्मीचा एरिया, ज्यानं पुणा एरिया जवळचा पाहिला असेल, कसा हिरवागार असते, कारण त्याला झाड लावल्यानंतर त्याला जोपासतो आम्ही. आणि आता काही महाराष्ट्रानं त्याचंच संकल्पना म्हणून महाराष्ट्र सरकारनं आता माजी सैनिकांचं एक TA battalion उभं केलेलं आहे, ज्यांचं काम फक्त झाडं लावणं आणि जोपासणं हे सुरू केलेलं आहे. आणि आपण शेतकऱ्यांना पण झाडाच्या फांदी बिंदी यानं नालीनं लावायला पाहिजे आपले झाडं, तर आपल्याला ऑक्सिजनची हे आणि याच्यामधून आम्हाला पुष्कळ काही शिकण्यासारखं आहे. इथून तुमच्या गावातून संकल्पना भेटत आहे पुष्कळ गावामध्ये, आमच्या गावामध्ये पण झाडं लावायला सुरू केलेलं आहे. घोडके आणून काही झाडाचे रोपं दिलेले आहे. हां, आणि सत्कार करण्यासाठी जे पत्रकार संघ आणि लोखंडे परिवार आलेला आहे त्यांचं पण धन्यवाद. मी आपले चार शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या मातोश्री ललिताबाई घोडके यांच्या गौरव सोहळ्याच्या निमित्तानं उपस्थित असलेले गावचे सरपंच राजश्री भोसीकर, उपसरपंच शिवकुमार भोसीकर, बाबुराव भोसीकर, विश्वासराव संग्रामजी नरंगले, नारायणराव डोंग, त्र्यंबक भोसीकर, बळवंत भोसीकर, मन्मथराव किडे, शंकरराव घोडके व सर्व आपण बसलेल्या महिला भगिनी, मातोश्री गौरव सोहळ्याच्या निमित्तानं हा जो कार्यक्रम घेतला आहे लोखंडी परिवारांनी आणि गोलाई प्रतिष्ठाननी, याबद्दल मी गावकऱ्याच्या वतीनं, सरपंचाच्या वतीनं यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. त्यांचं या ठिकाणी स्वागत पण करतो. मातोश्रीचा गौरव करणं हे खूप चांगली बाब आहे आणि ज्या मातेनं शिवसांब घोडकेसारख्या पुत्राला जन्म दिला की ज्याने या पंचक्रोशीमध्ये नाव कमावलं, निसर्ग सेवा गटाचे ते फाउंडर आहेत, त्याच्या माध्यमातून त्यांनी इथं प्रत्येक व्यक्तीला आमच्या गावातल्या वाढदिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी दररोज एक रोप लागवड करण्याच्या विषयी जी जनजागृती केली त्यात त्यांचा खूप मोठा सिंहाचा वाटा आहे. अशा या पुत्राला जन्म दिलेल्या मातेला आणि दुसरी त्यांची एक मुलगी आहे आमच्या रेखाताई डोम, त्यांनी पण त्यांनी ज्या क्षेत्रात काम करतात अंगणवाडी ताई म्हणून, त्या तालुक्यामधल्या एक नावलौकिक ताई आहेत की ज्यांची अंगणवाडी मला वाटते पहिल्या पहिल्या तालुक्यामधल्या पहिल्या अंगणवाडीमध्ये एक चालू अंगणवाडी. अशा या दोन्ही सुपुत्राला जन्म दिलेल्या या मातेला मी गावकऱ्याच्या वतीनं, सरपंचाच्या वतीनं व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या परिवाराच्या वतीनं त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. त्यांचं यापुढील आयुष्य सुख समृद्धी, आनंदी आणि भरभराटीचं जावो. त्यांच्या दोन्ही मुलांनी त्यांची सेवा मरेपर्यंत 100 वर्ष आयुष्य त्यांनी जगावं. त्यांनी जगेपर्यंत त्यांची सेवा आपण अशीच सुबुद्धी आपल्याला परमेश्वर द्यावी अशी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमचा निसर्गसेवक म्हणून सुसाम घोडके यांच्या आईचा मान सन्मान करण्यासाठी सगळेजण जमले, त्याबद्दल सगळ्यांचे अभिनंदन करते. आणि त्यांनी खूप चांगलं कार्य केलेलं आहे निसर्ग सेवा गटामध्ये, त्यामुळे त्यांच्या आईचं पण अभिनंदन आणि त्यांचं पण अभिनंदन करते. आणि तुम्ही सर्वांनी त्यांचा इथं मान सन्मान केला त्याबद्दल तुमचे पण आभार मानते व थांबते.
पत्रकार संघाचे ते अध्यक्ष म्हणून त्यांनी निसर्ग सेवा गटाचे कार्य मागील 2 वर्षापासून ते सातत्यानं पाहत आहेत आणि झाड लावून जगवणं काय असतं हे त्यांनी स्वतः प्रत्यक्ष अनुभवलेलं आहे. आणि झाड लावून जगवणं किती जिकरीचं, मेहनतीचं आणि कशाचं कार्य आहे हे त्यांनी पाहिल्यामुळं त्यांना लक्षात आलं की बाबा आपण ही चळवळ एक देश पातळीवर नावाजलेल्या समाजसेवक अण्णा हजारे यांच्या गावामध्ये देशातून लोक जातात, त्यांनीसुद्धा त्यांच्या बोलाई प्रतिष्ठानच्या आणि पत्रकार संघाच्या अध्यक्ष आणि सर्व पत्रकार सदस्यांनी तिथे भेट दिली. भेट दिल्यानंतर तेथील परिसर पाहिला. आपल्या मराठवाड्यातीलच पोपटराव पवार साहेबांच्या गावात सुद्धा गेले ते आणि त्यांनी पाहिलं तिथं की काय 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 चालतं आणि त्यांच्या मनामध्ये अशी निर्माण झाली बा आपल्या मराठवाड्यामध्ये सुद्धा असे का कार्यक्रम होत नाहीत. आणि मागील आजचा चौथ्या 4 वर्ष म्हणजे आज आपल्या निसर्ग सेवा गटाच्या 1130व्या दिवशी त्यांनी या परिसरात येऊन आपल्या निसर्ग सेवा गटातील कार्याची दखल घेतली. कार्याची दखल घेतल्यानंतर त्यांना लक्षात आलं की काय करायचं, मग त्यांनी एक प्रातिनिधिक स्वरूप म्हणून आपल्या निसर्ग सेवा गटाच्या सर्वांच्या वतीनं त्यांनी माझ्या आईचा एक मात्र म्हणून आई म्हणून त्यांनी सत्कार करण्याचं निवडलं गेलं. मी प्रथम त्यांना आणि त्यांच्या बोलाई प्रतिष्ठानच्या सर्व मान्यवरांना मनापासून आभार व्यक्त करतो आणि धन्यवाद व्यक्त देतो की आमच्या निसर्ग सेवा गटातील आमच्या कार्याची तुम्ही दखल घेतली, ही आमच्यासाठी प्रचंड मोठी आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे. आज वृक्ष लागवड, रोप लागवड आणि जगवणे, झाडे लावा झाडे जगवा ही चळवळ राबवणं अत्यंत गरजेचं आहे. आणि केवळ हे न करता तर झाडे लावून प्रत्यक्ष झाडं जगवण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. मित्रो, आम्ही मागील 1130 दिवसापूर्वी सर्वजण बसलो आणि रोप लागवड करायला सुरुवात केली वाढदिवसाच्या निमित्तानं. आणि असं करत करत गावातील जवळपास 30 निसर्गसेवकांनी स्वयंप्रेरणेने ह्या कार्यामध्ये स्वतःला झोकून दिलं. त्यांनी एका हाकेला त्यांच्या सर्व कामे बाजूला सारून दररोज संध्याकाळी एक रोप लागवड करण्यासाठी ह्या सिद्धेश्वर महादेव मंदिरावर पानभोशीपासून 1.5 किलोमीटर अंतरावर पायी येऊन ह्या माळावरती कार्य करायला सुरुवात केली. सुरुवातीला अडचणी आल्या, अडचणीवर मात करत करत गावातील उद्देश पाहिला गेला. आधी निसर्ग सेवा गटात कार्य करणाऱ्यांचा उद्देश पाहिला गेला. निस्वार्थ भावना दिसल्यानंतर गावातील व पंचक्रोशीतील नवे नवे जिल्ह्यातील, जिल्हाभरातील, मराठवाडा आणि महाराष्ट्रभरातील लोकांनी यासाठी सहभाग करायला सुरुवात केली. सुरुवातीला म्हणजे या ठिकाणी या माळावरती, या सिद्धेश्वर महादेव मंदिर माळावरती, माळरान म्हणजे हे असलेलं दगड खडखड असलेल्या माळावरती माथा ते पायथा हे सॉईल अँड वॉटर ट्रीटमेंट करण्यासाठी आम्ही सुरुवातीला वरून झाडे लावायला सुरुवात केली. वरून लावल्यानंतर प्रत्येक या माथ्यावरून खाली जाईपर्यंत आम्ही सुरुवात केली खाली खाली जात, कारण वरून येणारं पाणी ह्या माळावरच जिरलं पाहिजे. यासाठी आम्ही झाड लावल्यानंतर एका झाडाच्या 2 मीटर रुंदीला, लांबीला 2 मीटर, 1.5 मीटर रुंदी आणि 1.5 मीटर खोली, 1.5 फूट खोली असे चर खोदून पावसाचं पडणारं पाणी ह्या ठिकाणी जिरवायला सुरुवात केली. यामुळं काय झालं, पावसाचं पाणी पडल्यामुळं पाण्याचं प्रमाण या माळावरती पाण्याचं जिरण्याचं प्रमाण वाढलं. यामध्ये अनेक लोकांनी स्वयंप्रेरणेने श्रमदान केलेले आहे. कोणत्याही कोणालाही त्या जबरदस्ती करण्यात येत नाही किंवा काही नाही, तर परंतु संध्याकाळी दररोज या ठिकाणी येऊन दररोज एकही दिवस चुकलेला नाही. कोणताही किती अडचणी आल्या असतील, काही झाल्या असतील तरी संध्याकाळी कोणीही कोणी नाही येऊन या ठिकाणी झाड लागवड करतं. आणि ही चळवळ आपल्या एका तालुक्यापुरती, जिल्ह्यापुरती न राहता महाराष्ट्रभर सर्वत्र ही चळवळ राबवावी यासाठी यांनी पाठीवर थाप दिली आणि आईचा एक मातृ हे केला, म्हणजे सत्कार केला, गौरव केला. यासाठी मी बोलाई प्रतिष्ठानचे मनापासून खरंच धन्यवाद व्यक्त करतो. आणि या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेल्या सर्व बोलाई प्रतिष्ठानच्या सदस्यांचे, अध्यक्षांचे, सर्व पदाधिकाऱ्यांचे मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो, धन्यवाद व्यक्त करतो. धन्यवाद.
सिद्धेश्वर महादेव मंदिर इथे गोलाई प्रतिष्ठानच्या वतीने दिल्या जाणाऱ्या आई या पुरस्काराबद्दल आज सर्व निसर्गप्रेमी इथं जमलेले आहेत व आई प्रतिष्ठानचे पण सर्व टीम इथं आलेली आहे व शिवसांब घोडके ज्यांनी इथं 4000 झाडं लावण्याचा जो उपक्रम केला आहे सिद्धेश्वर महादेव मंदिर इथे, त्याबद्दल त्यांच्या आईचा सत्कार हा या प्रतिष्ठानच्या वतीने देण्यात आला व त्याच्यासाठी गावातील प्रतिष्ठित नागरिक व निसर्गप्रेमी इथं उपस्थित होते व शिवसांब घोडके यांना इथून पुढील त्यांच्या वाटचालीसाठी आमच्या सर्वांकडून खूप खूप शुभेच्छा.
आज सिद्धेश्वर महादेव मंदिर पानभोसी येथे बोलाई प्रतिष्ठान उस्माननगर यांच्या वतीने आदर्श मातोश्री पुरस्काराचं वितरण करण्यासाठी उस्माननगर येथील बोलाई प्रतिष्ठानची टीम सिद्धेश्वर महादेव मंदिर पानभोसी येथे आलेली असून या सर्वांतर्फे सिद्धेश्वर महादेव मंदिर येथे जवळपास 4000 वृक्षाची लागवड करणारा हा पानभोसी निसर्ग गट, त्यांचे प्रमुख शिवसांब बाबूसराव घोडके यांच्या मातोश्री श्रीमती ललिताबाई बाबूसराव घोडके यांची या पुरस्कारासाठी बोलाई प्रतिष्ठाननी निवड केली आणि आज 2 फेब्रुवारी 2025 रोजी पानभोसी येथील शिवनाम सप्त्याची सांगता व ललिताबाई यांना उत्कृष्ट मातोश्री पुरस्काराचे प्रदान या सिद्धेश्वर महादेव मंदिरावर बोलाई प्रतिष्ठानच्या वतीने पार पडला. या सर्व कार्यक्रमाला व ललिताबाई घोडके यांना मिळालेल्या पुरस्काराबद्दल आम्हा सर्व निसर्ग सेवक यांच्या वतीनं भावी कार्यासाठी शुभेच्छा.
बोलाई प्रतिष्ठान उस्माननगर यांच्यातर्फे आदर्श माता म्हणून ज्या पुत्राला जन्म दिला सन्माननीय घोडके साहेब आमचे निसर्ग सेवा गटाची संकल्पना स्थापलेले अखंडित रोजक रोप लागवड जवळपास आजचा 1130वा दिवस. नुसतं लागवड नाही, संगोपन सोहळासुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आज चालू असून 157 प्रजातीच्या विविध फळांची फुलांची वृक्षारोप लागवड झालेल्या जवळपास 30 निसर्गसेवकांच्या सानिध्यातून निस्वार्थ भावनेतनं लोकसहभागातून मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी वृक्ष लागवड आणि संगोपन, कुठल्याही प्रकारचा जन्मदिवस असेल, पुण्यतिथी असेल, जयंती असेल, उत्सव, कुठल्याही प्रकारचा सुखदुःखाचा कार्यक्रम असेल, मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी वृक्षारोप लागवड, संगोपन आणि त्यानंतरच निसर्ग अभ्यासिका व व्यायामशाळा या ठिकाणच्या सर्व गावकऱ्यांच्या प्रतिनिधींनी, लोकसभा नागरिकांनी बी आणि निसर्गप्रेमींनी मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी निस्वार्थ भावनेतनं कार्य चालू केलं आहे. तो अखंडितपणे चालू आहे आणि त्या बोलाई प्रतिष्ठानच्या वतीनं त्यांच्या मातोश्रीचा सन्मान सोहळा आज या ठिकाणी सिद्धेश्वर महादेव मंदिर पानभोसी या ठिकाणी ठेवला गेला. त्यांच्या वतीनं आज सन्मान सोहळा झाला गेला. त्याबद्दल निसर्ग सेवा गट व गावकऱ्यांच्या वतीनं दोघांना बी शुभेच्छा व धन्यवाद, आभार मानतो.